मुख्यमंत्र्यांच्या सभेच्या बंदोबस्तास जाणारे पोलिसांचे वाहन कलंडले. उपनिरीक्षकासह 5 पोलीस कर्मचारी झाले. शिंदखेडा येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली टीका. भाजपाचा नारा गरीबों को हटाओ, त्यांचे सभेच्या बंदोबस्तास जाणारे पोलिसांचे वाहन सोनगीरजवळील महादेव मंदिराजवळ सकाळी 8 वाजता वाहन चालकाचे वाहनावरील ताबा सुटल्याने हा अपघात घडला. शिंदखेडात नगरपंचायतीची निवडणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शुक्रवारी तेथे जाहीर सभा होती. याशिवाय माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारार्थ व सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांच्या शिवसेना उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा होती. सभास्थळ व परिसराची तपासणी करण्यासाठी धुळ्याहून पोलिसांचे श्वान पथक पिंजरा वाहन क्रमांक MH 18 G 0256 वाहन निघाले होते. हे वाहन येथील सोमेश्वर मंदिरासमोर रस्त्याच्या कडेला जाऊन कलंडले. या अपघातात पोलीस उपनिरीक्षक Chatur Shinde, constable BO Chavan, Kiran Nikam, Amol Ishi, Suresh Kotgire, Rakesh More हे सर्वजण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. शिंदखेडा येथील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली भाजपावर टीका. भाजपाचा नारा गरीबों को हटाओ, त्यांचे सरकार थापाडे आहे. मात्र राज्यात पेट्रोलचे भाव वाढल्याने महागाई भडकली असून विकास ठप्प झाला आहे. रोजगार निर्मिती बंद झाली आहे. त्यामुळे भाजप सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार राहिलेला नाही. भाजपाचे केंद्र व राज्यातील सरकार थापाडे असल्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण म्हणाले. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या केंद्र व राज्यातील सरकार घणाघाती टीका केली. माजी मुख्यमंत्री चव्हाण यांची शुक्रवारी गांधी चौकात सभा झाली, त्यावेळी ते बोलत आहे. माजी मंत्री रोहिदास पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, माजी पालकमंत्री अब्दुल सत्तार, आमदार DS Ahire, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष शिवाजी दैते बापू, ॲडव्होकेट ललिता पाटील, राजेंद्र देसले, ज्ञानेश्वर भांबरे, किरण शिंदे आदी उपस्थित होते. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्यासह केंद्रीय संरक्षण मंत्री सुभाष भामरे यांच्यावर टीका केली. राज्य व केंद्राचे मंत्री गल्ली गल्ली प्रचार करीत आहेत. त्यांनी वेळीच ओळखल्याने नगरपंचायत जिंकलो नाही तर मंत्रिपद राहणार नाही, असा धाक त्यांना पडला आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये गेले, कपाशीचा प्रश्न काढला, कापूसाची खरेदी होत नाही, आधारभूत किमतीने कापसाला पैसा मिळत नाही, पैसे मिळत सरकारचे पेमेंट लवकर होत नाही.
म्हणून त्यांनी आवाज उठवला, त्याला पकडून दिलं पोलिसांनी, बसवलं एसपीच्या ऑफिसमध्ये. मी त्याला फोन लावला, सिन्हा साहब क्या हो गया? बोले मेरा आंदोलन चालू रहेगा. बोले कैसे क्या? बोले मैं भाजपा का भी रहा तो क्या हुआ, तो मेरा आंदोलन सरकार के खिलाफ रहेगा, सरकार ये लोगों के खिलाफ है. बोले हमें धन्यवाद.
त्यांच्या सोबत असलेले उल्हास दादा असतील, पिंटू दादा असतील, प्रल्हाद भाऊ चौधरी असतील, मनोहर भाऊसाहेब असतील, आमचे गणेश भाऊ भील असतील, किरण भाऊ माळी असतील, दिनेश भाऊ माळी असतील, गणेश वराडे असतील, अनिल बोरस असतील, हा संपूर्ण संच हा तुमच्या गावाच्या एकतेसाठी, हा तुमच्या गावाच्या अखंडतेसाठी, हा सारा ग्रुप चव्हाण साहेबांना या तालुक्याची, या शहराची, या जिल्ह्याची जे जे दोन दोन मंत्री या जिल्ह्यामध्ये फिरतायत, साहेब कधी नव्हे या गावाला इतके लाल दिवे येत आहेत, इतके मंत्री फिरतायत, इतके पोलिसांचा बळ, इतक्या पोलिसांच्या गाड्या फिरतायत. परवा डॉक्टर सुभाष भामरे साहेब आपल्या भागाचे खासदार आहेत, इतके स्वस्त झाले की ते गल्लोगल्ली प्रचार करत होते. अरे तुम्ही देशाच्या संरक्षण मंत्री आहात, ज्या देशाच्या सरहद्दीवर आपले विचार त्या ठिकाणी सेवा करणारे, त्या ठिकाणी आपले जे फौजी आहेत, आपले सैनिक आहेत, त्या ठिकाणी परराज्य परदेशामधून मार होतात, ते मृत्युमुखी पडतात, त्यांच्यासाठी यांना वेळ नाही, काम नाही. पण शिंदखेडामध्ये मात्र गल्लोगल्ली राम राम श्याम श्याम करी या कमळणी सेवाला मागे लागेले. हे कमळ तुमच्या दृष्टीने अतिशय घातक आहे. हे कोणासाठी करताय? हे देशासाठी करत नाही, गावासाठी करत नाहीये. हे दोन्ही मंत्री कोणासाठी करताय? हे वानखेडेसाठी तर मुळीच करत नाहीये. कारण भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदी असो किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस असो, यांनी यांच्यावर जबाबदारी दिली, यांना लाल दिवे दिले. हाही नगरपालिका जर मी जिंकलो तरच यांना मंत्रिपदे राहावं आहे. मग ठिकाण शक्य आहे मंत्रिपदे नाही. अरे जर चांगलं काम करत राहिले असते, आपल्या व्यासपीठावरचे सर्व नेते हे लोकशाहीला मानणार आहेत, जो चांगलं करत असेल त्याच्याबद्दल आपण चांगलं बोललो असतो. पण हे दोघं मंत्री या 3.5 वर्षाच्या काळामध्ये राज्य सरकार किंवा केंद्र सरकारकडून दिमडीचाही निधी त्यांनी या शहरासाठी, या तालुक्यासाठी आणि या जिल्ह्यासाठी आणलेला नाही. साहेब, हे आम्हाला खेदाने तुमच्या समोर मांडावं लागतंय.